आप्पा, आपण प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी बैलपोळा सण साजरा करत आहोत. काय संदेश देताल महाराष्ट्राला?
हा, रत्नपा सातापा बिडवेचे बैल पोळ्या बैलाची आपला गेल्या वर्षी जाहीर झालेला लातूर, पुणे, मुंबई पासून जाहीर झालेले आहे. आपण वर्षभर त्याच्यावर कष्ट पाणी करतो. एक दिवस पोळ्या खर्च करतो. आपला 55,000 रुपये खर्च आहे आपला बैलाचा. रोजगार जाऊन 45,000 रुपये झाले, 55,000 रुपये खर्च आहे आपला.
बैलपोळा सण साजरा केला जातोय महाराष्ट्रामध्ये, मोठ्या प्रमाणात केला जातोय. तुम्ही बैलाच्या पुढे आपलं नृत्य करून दाखवता, समाधानकारक आहे. बैल कशा पद्धतीने, काय वाटतंय, आपण तुम्हाला इथं आणलं यामुळे आपल्या गावामध्ये हे सण उत्सव साजरा करताना तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला चांगलंच वाटतंय हे सण साजरा करताना. आप्पा आम्हाला दरवर्षी आमंत्रित करतात. आम्ही सातारा जिल्ह्यामधला आहे, खटाव तालुका, जिल्हा सातारा.
बरं, महाराष्ट्रातल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी बैलपोळा सण अशाच पद्धतीने साजरा करण्यात यावा आणि बैल कसे सांभाळावे, काय संदेश देतात शेतकऱ्यांना?
जसे आप्पा सांभाळतात तसेच बैल सांभाळली पाहिजे.